नमस्कार मित्रांनो, तुम्हाला झोपताना किंवा अचानक चालताना पायात गोळे येतात का? किंवा पाय दुखतोय आणि कोणताच उपाय उपयोगी पडत नाही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10 पायात गोळे येण्याची कारणे आणि त्यावर घरगुती उपाय. रात्री झोपल्यावर किंवा सकाळी उठताना कोणीतरी पाय दाबून द्यावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. दिवसभर ज्या पायांच्या जोरावर आपण सगळीकडे धावत असतो आणि वेगवेगळी कामे करत असतो त्या पायांनी आपल्याला योग्य ती साथ देणे बंद केले तर कल्पनाच करवत नाही. पण पाय दुखण्याची तक्रार लहान वाटत असली तरी अनेकांना याचा सामना करावा लागतो. चला तर मग पाहूया कारणे. नंबर 1, बराच काळ खुर्चीत बसून काम केल्याने कालांतराने पाय दुखायला लागतात. अशा वेळी बसलेल्या जागीच पाय सरळ करून स्ट्रेच करावेत. यामुळे थकवा दूर होतो आणि काही वेळाकरिता आराम मिळतो. नंबर 2, आपण दररोज वापरत असलेली चप्पल, बूट, सँडल यांचाही पायावर परिणाम होत असतो. ही पादत्राणे योग्य नसतील तर त्यामुळेही पायदुखीची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे पादत्राणे खरेदी करताना आपल्या सोयीनुसार चांगल्या दर्जाची पादत्राणे घ्यावीत. तसेच तुम्हाला सतत हाय हिल्स वापरायची सवय असेल तरीही पाय दुखू शकतात. नंबर 3, अनेकदा थंडी असलेल्या ठिकाणी गारठ्यामुळेही पाय दुखण्याचा त्रास होऊ शकतो. हल्ली घरातील फरशीही टाईल्ससारखी टणक असते. सतत या फरशीवर उभे राहिल्यास महिलांच्या टाचा आणि पावले दुखू शकतात. अशा वेळी घरातही स्लीपरचा नियमित वापर करावा. नंबर 4, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना पायाचे काही किमान व्यायाम केल्यास पायदुखीची समस्या निश्चित कमी होऊ शकते. या व्यायामामुळे पायातील ताणलेल्या शिरा मोकळ्या होण्यास मदत होते. नंबर 5, शरीराचा रक्तप्रवाह सतत खालच्या दिशेने होत असतो. त्यामुळे मुद्दाम झोपताना किंवा बसताना पाय उशीवर थोडे वरच्या दिशेने ठेवल्यास त्याचाही पायदुखी कमी होण्यास फायदा होऊ शकतो. नंबर 6, शक्य तेव्हा पायांना तेलाने मालिश करणे हा पायदुखी कमी होण्यासाठीचा आणखी एक उपाय आहे. यामध्ये पायाचे तळवे, टाचा, बोटे, पोटऱ्या, गुडघे यांना मालिश करावे. त्यामुळे शिरा मोकळ्या होऊन आराम मिळू शकतो. नंबर 7, पाय जास्तच दुखत असतील तर गरम पाण्यात पाय घालून 20 ते 25 मिनिटे बसावे. या पाण्यात मीठ टाकल्यास आणखी चांगले. यामुळे दुखणारे पाय मोकळे होण्यास मदत होते. नंबर 8, लठ्ठपणा हेही पाय दुखण्याचे आणखी एक कारण असते. त्यामुळे ज्यांचे पाय दीर्घकाळ दुखतात त्यांनी वजन कमी करण्यावर भर द्यावा. लठ्ठ व्यक्तींचे वजन त्यांच्या गुडघ्यांवर येते, त्यामुळे त्यांचे गुडघेही दुखतात. तसेच पावलांवरही ताण येऊ शकतो. अशांनी वजन नियंत्रणात राहील याची काळजी घ्यावी.
नंबर 9. आहारात प्रथिने, जीवनसत्वे व शरीरासाठी आवश्यक असणारे इतर घटक योग्य प्रमाणात नसतील तरीही पायदुखीसारखी समस्या भेडसावू शकते. त्यामुळे योग्य तो संतुलित आहार घेण्यावर भर ठेवा. नंबर 10. याशिवाय हाडांच्या काही समस्यांमुळेही पाय दुखू शकतात. हे दुखणे जास्त असेल तर मात्र वेळीच वैद्यकीय सल्ला घ्यावा. कधी हे पाय एकसारखे ठणकतात तर कधी मध्येच कळा येतात, कधी सतत मुंग्या येतात तर कधी पायांवर सूज येते. पण दुखणाऱ्या पायांवर वेळीच उपाय न केल्यास ही समस्या वाढत जाते. मग दैनंदिन व्यवहारांवरही त्याचा परिणाम दिसू लागतो. तेव्हा या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी वेळीच उपाययोजना केलेल्या बऱ्या. चला तर मग पाहूया यावर उपाय. स्नायू ताणणे. पायाचे स्नायू ताणल्याने गोळे कमी होऊ शकतात. यासाठी खुर्चीवर किंवा जमिनीवर बसून आपले पाय सरळ करा आणि पायाचे पंजे आपल्या दिशेने ओढून घ्या. मसाज. पायाला हलक्या हाताने मसाज केल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि वेदना कमी होतात. गरम पाण्याने शेक. गरम पाण्याने पाय शेकल्याने स्नायू शिथिल होतात आणि वेदना कमी होतात. पुरेसे पाणी. शरीरात पाण्याची कमतरता झाल्यासही पाय दुखू शकतात. त्यामुळे पुरेसे पाणी पिणे महत्त्वाचे आहे. कॅल्शियम आणि पोटॅशियमयुक्त आहार. आहारात कॅल्शियम आणि पोटॅशियमचे प्रमाण वाढल्यास स्नायूंच्या कार्यासाठी ते चांगले असते. कोमट पाण्यात मीठ टाकून त्यामध्ये पाय सोडून बसणे यामुळे स्नायूंना आराम मिळतो. विश्रांती. पाय दुखत असल्यास जास्त चालणे किंवा उभे राहणे टाळावे आणि पायांना थोडा वेळ आराम द्यावा. डॉक्टरांचा सल्ला. जास्त वेदना होत असल्यास किंवा घरगुती उपायांमुळे आराम मिळत नसल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा. मित्रांनो, हे उपाय नैसर्गिक आणि सुरक्षित आहेत. तुमच्या शरीराची नीट काळजी घ्या आणि पाय दुखणे व गोळे येणे हे सोपे उपाय करून आराम मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच आरोग्यदायी टिप्ससह. तोपर्यंत निरोगी राहा. धन्यवाद.